आपल्यापैकी बरेच जण मृत्यूला घाबरतात, पण मृत्यू शाश्वत आहे. जगात जर काही सत्य असेल तर तो मृत्यू आहे. हिंदू धर्मातील गरुड पुराणात माणसाच्या मृत्यूची सर्व रहस्य सांगितली आहेत. मृत्यूनंतर नक्की होतं तरी काय? मृत्यूची जाणीव कशी होते? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला मिळतात. भारतातील मुख्य पुराणांमध्ये गरुड पुराणाचा समावेश होतो. या पुराणात भगवान विष्णूंचे वाहन गरुड आणि श्री हरी यांच्या संभाषणातून लोकांना जीवन जगण्याचा योग्य मार्ग, पुण्य, भक्ती वगैरे वैराग्य, यज्ञ, तपश्चर्या इत्यादी गोष्टी सांगितल्या आहेत. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी अपरिचित या चित्रपटात गरुड पुराणाबद्दल ऐकलं असेल. माणसाच्या प्रत्येक वाईट कृत्यांच्या शिक्षा गरुड पुराणामध्ये देण्यात आली आहे. जर तुमचे कृत्य चांगले असतील तर तुम्हाला सर्वात स्वर्गात जागा मिळते. या उलट तुमचे कृत्य वाईट असतील तर वाईट कर्मांची शिक्षा बघावी भोगावी लागते. गरुड पुराणात स्वर्ग आणि नरकाच्या गोष्टींचा उल्लेख करण्यात आला आहे. गरुड पुराणात जीवन, मृत्यू आणि मृत्यूनंतरच्या परिस्थिती सांगितल्या गेल्या आहेत. स्वर्ग आणि नरकाचे शब्द किती अचूक आहेत हे सांगता येत नाही. परंतु गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने एक गोष्ट नक्की स्पष्ट केली आहे. आत्मा कधीच संपत नाही. आत्मा प्रथम यमलोकात जाते. गरुड पुराणानुसार जेव्हा मृत्यू होतो तेव्हा यमलोकातून दोन यमदूत आत्म्याला सोबत नेण्यासाठी येतात. यमदूत येताच आत्मा शरीर सोडते आणि त्यांच्यासोबत यमलोकाकडे जाते. यमलोकात गेल्यावर यमदूत त्याला चोवीस तास तेथे ठेवते आणि आयुष्यात त्याने कोणत्या चांगल्या वाईट गोष्टी केल्या आहेत हे सांगते. यानंतर आत्म्याला त्याच घरात सोडले जाते जिथे त्याचं आयुष्य गेलं. तेरा दिवस आत्मा आपल्या नातेवाईकांसोबत राहतो. ज्याने आयुष्यात चांगली कामे केली त्याला प्राण सोडण्यात फार त्रास होत नाही, परंतु ज्याने वाईट कृत्य केली त्याला आपले प्राण सोडताना खूप वेदना होतात अशी मान्यता आहे. तेरा दिवसांनंतर पुढचा प्रवास निश्चित होतो. गरुड पुराणानुसार तेरा दिवस पूर्ण केल्यावर आत्म्याला पुन्हा यमलोकाच्या मार्गावर जावे लागते. यमलोका यमलोकला लोकात जात असताना त्याला तीन वेगवेगळे मार्ग भेटतात: स्वर्गलोक, पितृलोक आणि नरकलोक. व्यक्तीच्या कर्माच्या आधारे हे निश्चित केले जाते. पहिला मार्ग अर्ची म्हणजेच देवलोकाचा प्रवासाचा मार्ग बनला मानला जातो. दुसरा मार्ग धूममार्ग, पितृलोकचा मार्ग आणि तिसरा मार्ग उत्पत्ती विनाश, जो नरकात जाण्यासाठीचा मार्ग आहे. पाप आणि पुण्याला निर्धारित निर्धारित कालावधीपर्यंत भोगल्यानंतर आत्म्याला पुन्हा शरीर प्राप्त होते.
मृत्यूची चाहूल अशी होते. नाभीचक्रात तुटायला सुरुवात होते. धार्मिक ग्रंथांचा आधार घेतला की मृत्यूवेळी सर्वात पहिल्यांदा नाभीचक्रात वेग येतो. नाभीचक्र म्हणजे मणिपूर ध्यानचक्र तुटतं. हे शरीराचे केंद्रीय स्थान आहे, कारण येथून माणसाच्या जन्माची सुरुवात झालेली असते. येथूनच माणसाचा प्राण शरीरापासून वेगळा होतो. त्यामुळे मृत्यूचा पहिला संकेत नाभीचक्रात जाणवतो. हे नाभीचक्र एका दिवसात तुटत नाही, त्याला खूप वेळ लागतो. जसजसा नाभीचक्र तुटत जातो तसतसा मृत्यू जवळ येत राहतो. तसं पाहिलं तर मृत्यूपूर्वीचे संकेत कसे मिळतात याचा उल्लेख अनेक धार्मिक ग्रंथात केले आहेत. त्यामध्ये गरुडपुराण, सूर्य अरुंध संवाद, समुद्रशास्त्र आणि संहिता याबद्दल उल्लेख दिसतो. दिसणं बंद होतं. या ग्रंथामध्ये सांगितलं आहे की मृत्यूवेळ जवळ आल्यानंतर व्यक्तीला अनेक संकेत मिळू लागतात. यातून समजतं शरीराचा त्याग करण्यासाठी वेळ जवळ आली आहे. या ग्रंथांमध्ये मृत्यूपूर्वी मुख्य संकेत असा सांगितला आहे की मृत्यू होणाऱ्या व्यक्तीला पहिल्यांदा नाक दिसणं बंद होतं. मृत्यूनंतर आत्म्याचं काय होतं? मृत्यूनंतर आत्मा कोठे अदृश्य होतो? या प्रश्नाचे नेहमीच वेगवेगळे वर्णन केले जाते. तथापि एक गोष्ट एकत्रित आहे. संपूर्ण हृदयविकारानंतर एखादी व्यक्ती नवीन स्थितीत राहते. मृत्यूनंतर तेरा दिवस तर आत्मा पृथ्वीवरच असतो. आपण मेलो आहेत असे समजून घेण्यासाठी माणसाला खूप वेळ लागतो. मृत माणसाचा आत्मा तेरा दिवस त्याच्या जवळच्या लोकांच्या आसपास असतो.